गुरु उभा पाठीशी तर भव भय चिंता हरू.
व्यास पौर्णिमा. नमस्कार सर्वांना. माझं नाव योगिनी आहे. गुरुपौर्णिमा या दिवशी महर्षी व्यास यांचा जन्म झाला. त्यांनी खूप मोठ्या गोष्टी लिहिल्या, महाभारत, वेद, गीता. म्हणून त्यांना ज्ञानगंगा म्हणतात. त्यांच्या स्मरणार्थ आपण हा दिवस व्यास पौर्णिमा म्हणून साजरा करतो. या दिवशी आपण गुरूंना नमस्कार करतो, त्यांचा आभार मानतो. गुरु म्हणजे आपल्याला शिकवणारे, चांगल्या मार्गावर नेणारे. त्यांच्यामुळेच आपण चांगलं आयुष्य जगू शकतो. चला तर आज आपण सर्व गुरूंना मनापासून नमस्कार करूया. गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा.